तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही भारताचे नागरिक जेव्हा कधी काही कामानिमित्त सरकारी कार्यालयात जातो, ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांच्या डेस्कसमोर आपल्याला उभं राहण्याचा प्रसंग येतो, तेव्हा क्वचितच काही अधिकारी असे भेटतात की जे आपल्या हुद्द्याचा माज दाखवत नाहीत, आपल्याला समोरच्याला हडतूड करत नाहीत, सामान्य माणसाला समजेल असं शांतपणे समजावून सांगणारा, सोप्या भाषेत समजावून सांगणारा अधिकारी तर औषधाला शोधून सापडणं कठीण झालं. मागे मंत्रालयात अशाच एका अधिकाऱ्याच्या दालनात त्याचा उर्मटपणा बघण्याचा योग आला मला. अशावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या अशिक्षित बुजऱ्या मराठी माणसाला अधिकाऱ्यांकडून काय ट्रीटमेंट मिळते हे पाहून आणि त्यानंतर त्या गोंधळलेल्या गावकऱ्याची अवस्था आठवून माझं मन खट्टू झालं होतं. एकतर हे अधिकारी आहेत सरकारी नोकर, म्हणजे आमच्यासारख्या करदात्यांच्या पैशांवर पगार घेणारे कर्मचारी, पण सामान्य जनता यांना मायबाप समजते आणि हे त्याच सामान्य जनतेच्या डोक्यावर मिऱ्या वाटतात. अज्ञानामुळे हे सगळं घडतं असं आपण बोलत असतो, पण ज्यांना समजतंय किंवा जे राज्य करतायत, मंत्री, आमदार, खासदार अशा महत्त्वाच्या लोकांशी हे सनदी अधिकारी बऱ्याचदा पंगा घेतात. पण एक जमात अशी आहे की त्यांना सामान्य जनता तर राहिली बाजूला लांब, मंत्री संत्री पण किरकोळ वाटतात. इत उपर हे अधिकारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनाही जुमानत नाहीत. पण हे अशा अधिकाऱ्यांचे दिवस आता भरलेले आहेत, जे प्रशासकीय अधिकारी आजवरच्या प्रशासकीय अनुभवाच्या जोरावर स्वतःला सव्वाशेर समजू लागले होते आणि तसे ते वागत होते, वागत आहेत. अशा सगळ्या बाबू लोकांचा eknath shinde मदन कदम करू लागलेत. आता हा मदन कदम कोण किंवा मदन कदम करणं म्हणजे काय, काय करणं हे समजून घेण्यासाठी तुम्हाला हा जो एपिसोड आहे तो शेवटपर्यंत पाहावा लागणार. त्यामुळे तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. तुम्हाला एकनाथराव खडसे आठवत असतील ना? खडसेंनाही भाजपमध्ये आपल्या ज्येष्ठत्वाचा एक प्रकारचा माज होता. ते सतत आपण ज्येष्ठ असल्याचं दाखवण्यासाठी, फडणवीसांपेक्षा मी सिनियर आहे हे दाखवण्यासाठी त्यांना एकेरीत संबोधायचे. देवेंद्रजी तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते, तरी त्यांच्या दालनात येताना देवेंद्र आहे का रे असं म्हणत त्यांच्या केबिनचं दार लोटत ते विनापरवानगी मुख्यमंत्र्यांच्या दालनात शिरायचे. मी देवेंद्रला सांगितलंय तो करून टाकेल, तर त्याला काय कळतं, मी सिनियर आहे, अशी मुक्ताफळं मंत्रालयाच्या चौकात उभं राहून बोलणाऱ्या खडसेंना नंतर कुठला वनवास भोगावा लागला हे आपण पाहिले. सगळ्यांना माहीत आहे की खडसेंच्या वांग्याचं भरीत हे केलंय कुणी, पण त्यावर आपण कशाला बोला नाही का. हे झाले खडसे. पण सरकारी नोकर, प्रशासकीय अधिकारी, सनदी अधिकारी, I A S officers यांना एवढा माज कुठून येतो?
की ते जनतेची सेवा करत असताना आपले इगो, आपला ॲटिट्यूड, आपला अजेंडा हे सगळं कसं काय बरं राबवू शकतात. पण अशा अधिकाऱ्यांना आता दाढीवाले बाबा eknath shinde वठणीवर आणू लागलेले आहेत. या दाढीवाल्या बाबाच्या रडारवर जर एखादा अधिकारी आला की त्याचा करेक्ट कार्यक्रम झाला हे समजून जा. अलीकडचं उदाहरण radheshyam mopalwar, समृद्धी महामार्गामुळे प्रसिद्धीस आलेलं हे व्यक्तिमत्व. एकोणीसशे शहाऐंशीच्या I A S बॅचचे हे अधिकारी, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक. श्रीमंत सनदी अधिकाऱ्यांची जर तुम्ही यादी काढलीत ना तर त्यात पहिल्या पंधरामध्ये राधेश्याम मोपलवारांचा नंबर लागतो. या श्रीमंतीचा त्यांना प्रचंड दर्प होता एक प्रकारचा. नागपुरातले आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतले अधिकारी म्हणूनही त्यांना थोडासा अहम होताच. देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीला निमंत्रित असणाऱ्या सात आठ अधिकाऱ्यांमध्ये मोपलवारही होते. या सगळ्या जमेच्या बाजू धरल्या तर माणूस शेफारणारच ना. त्यात मोपलवारांना एम एस आर डी सीच्या संचालक पदावर सात वेळा मुदतवाढ मिळाली होती आणि या विधानसभेच्या बरखास्तीपर्यंत त्यांना या पदावरून कोणीही हलवू शकत नाही अशा त्यांच्या डरकाळ्या मंत्रालयात ऐकू यायच्या म्हणे. अनेक पत्रकार बोरू घासू घासू त्या मोपलवारांच्या विरोधात सत्यता मांडत होते, पण त्यांच्या बोरूची नीप तुटली, बोरू गुळगुळीत झाले, मोडले, पण मोपलवार काय जागचे हलले नाहीत. मोपलवार देवेंद्रजींच्या जवळचे किंवा विश्वासातले वगैरे मानले जात असले तरी ते अलीकडे त्यांचंही ऐकत नव्हते असं म्हणतात बुवा. तर कमावत्या मुलाला बाप सहसा दुखावत नाही, हे आपण घरोघरी बघत असतोच किंवा बघत आलोय आपण, प्रत्येकाच्या घरात असंच आहे. मोपलवार असं कोणाला आणि काय कमावून द्यायचे हे न उलगडणारं कोड आहे. समृद्धी महामार्ग या समृद्धीच्या विकास गंगेत कोण कोण गब्बर झालंय हे सुद्धा मोठं गौड बंगाल आहे. त्याचेही धागेदोरे निवडणुकांच्या आधी आकार डीजी नाईनच्या हाती लागणार आहेत. जेव्हा ते पुरावे हातात येतील तेव्हा त्यावरही मी सविस्तर बोलणार आहे. मधल्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आलं, नाही म्हणायला बिल्डर धार्जिने लोक या सरकारात अधिकार पदावर होतेच. मोपलवारांना त्या काळात सी एमच्या जवळ जायचं होतं, मग त्या त्या सगळ्या ह्याच्यात मदतीला धावून कोण आला असेल? शिवसेनेचे जेम्स बॉन्ड. या जेम्स बॉन्डचा दबदबा सेनेतल्या सगळ्यांना माहीत आहेच. त्यांनीच मग या बॉन्डने मोपलवार आणि उद्धवजींची मीटिंग घडवून आणली. मोपलवारांसाठी उद्धवजींकडे बॅटिंग केली, त्यांना ठाकरेंच्या मर्जीत आणून बसवलं. सरकार कोणाचंही असो, आपण आपल्या टेरिटरीतले टायगर आहोत हे समजून चुकलेल्या मोपलवारांमध्ये त्यानंतर एक प्रकारची मुजोरी आली होती. प्रचंड पैसा, अमर्यादित अधिकार, एक अख्खं महामंडळ, दुभत्या गाईसारखं दुथडी भरून पैसा वाहवणारं महामंडळ हाताशी होतं. मग काय मुजोरी येणारच. याच मुजोरीतून मोपलवार तत्कालीन रस्ते विकास मंत्री एकनाथ शिंदेंनाही जुमानत नव्हते आणि शिंदे सी एम झाल्यावर देखील त्यांचं वागणं बदललेलं नव्हतं. पण थंड डोक्याने काम करणाऱ्या शिंदेंनी मोपलवारांचं नाव त्यांच्या हिटलिस्टमध्ये लिहिलं नव्हतं तोवर.
त्यांचा मदन कदम व्हायचा अद्याप बाकी होता. पण एकदा मोपलवारांनी सी एमच्या भाचे जावयाच्या कामात काहीतरी आपलं तंगडं घातलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा मित्र आपला त्या त्यांचा एक बांधकाम व्यावसायिक मित्र ठाण्यातला, त्यालाही मोपलवार नडले. मग शिंदे साहेबांचा हात त्यांच्या दाढीवरून आडवा असा काही फिरला. मला कोण काढणार अशी शेखी मारणाऱ्या मोपलवारांची उचलबांगडी झाली. एम एस आर डी सीतून तर काढलंच, पण त्यांना सी एम वॉर रूमच्या संचालकाच्या शोभेच्या पदावर बसवलं होतं, तिथूनही काही दिवसात मोपलवार उडवले गेले. यावरून एकच लक्षात घ्या, नोकरशाही कितीही उदंड झाली, त्यांना कितीही वाटू द्या की साला हमीच खुदा आहे, मगर त्यांना उडवणारा खुदा हा वर्षावर बसलेला आहे. मंत्रालयातले वळू या मालिकेतला हा पहिला एपिसोड होता. असे कित्येक सनदी अधिकारी आहेत याच सदरात मोडणाऱ्या, यातल्या प्रत्येकाला तात्काळ ॲक्शनसाठी प्रसिद्ध असणाऱ्या आणि लोकांची कामं तातडीनं झालीच पाहिजेत असा आग्रह धरणाऱ्या दाढीवाल्या बाबांनी मागच्या काही महिन्यात अगदी सुतासारखं सरळ केलेलं आहे. त्यातल्या प्रत्येकाची स्वतंत्र अशी एक कहाणी आहे. पुढच्या प्रत्येक एपिसोडमध्ये मी शक्यतो त्या सगळ्या अधिकाऱ्यांचे किस्से सांगण्याचा प्रयत्न करीन. पण जर का आपल्या व्हिडिओचा जो ठरलेला एक वेळ मर्यादा आहे, जी जो टायमिंग आहे, त्यात ते बसलं नाही तर अजून एक एपिसोड करू. जाता जाता महत्त्वाचं, शिंदेसाहेब एखाद्याचा मदन कदम करतात म्हणजे नेमकं काय करतात हे सध्या गुलदस्त्यात राहू द्या, पुढच्या एपिसोडमध्ये नक्की सांगेन. पण एक हिंट देतो, ठाण्यात एक पोलीस अधिकारी होते, एन्काउंटर स्पेशालिस्ट, नाव होतं रवींद्र आंग्रे. एकेकाळी सगळीकडे यांच्या नावाची चर्चा असायची, पण अलीकडच्या काळात त्यांचं नाव तुम्ही कुठे ऐकलंय का? नाही ना? काही वर्षांपूर्वी हा एन्काउंटर स्पेशालिस्ट स्वतःच अंडरग्राऊंड झाला होता, कारण आंग्रेंनी एकनाथ शिंदेंसोबत पंगा घेतला होता. आंग्रेंची जी काही कहाणी आहे ती सुद्धा आहे आपल्या लाईनअपमध्ये. तेव्हा तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.